बोलू
ते त्यांचे रिलेटिव्ह बाहेरच आहे. त्यांना काहीच
ते मुलाचे आई वडील आहेत का?
नाही. नाही नाही, आई वडील, आई तिकडे घरी आहे.
हा.
हे त्यांची बहीण आत्या आहे, ते भाईंदर, त्यांना काय माहिती नाही. आता डायरेक्ट इथे आले, त्यांना काहीच नाही माहिती.
काय झालं ते
ते स्वतः शॉक झाले.
ज्यांना ठेका दिलाय त्या गार्डनचा, तलावाजवळील गार्डनचा, त्यांचं तर लक्ष पाहिजेच. जर बॅरिगेट तुटलाय तर त्यांनी ॲक्च्युली करायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, वॉचमॅन आहे तिकडे. वॉचमॅनशी आम्ही बोललो की तुमचं लक्ष नव्हतं का, एवढे बॅरिगेट तुटले तर तुम्ही का नाही बसला पाहिजे. गर्दुले बसत असतात, पीत असतात, चरस गांजा पीत असतात. आजूबाजूच्या रहिवाशांना खूप त्रास आहे.
नमस्कार, आता आपण Virar मध्ये उपस्थित आहोत. रात्रीचे 12:30 वाजलेत आणि Virar च्या सहकारी रुग्णालयाच्या बाहेर आपण आता उपस्थित आहोत. आपण एकदा माझ्या मागे बघू शकता, हे ग्रामीण रुग्णालय आहे आणि याच बाजूला जे आहे ते इतक्या लोकांची गर्दी साचली आहे. त्याचं कारण म्हणजे संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास Virar पूर्वेला जे फुलपाडा आहे त्या परिसरामध्ये खडप्या तलाव आहे आणि ह्या ठिकाणी जे आहे एका 11 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. या मुलाचं नाव आहे सार्थक मोरे आणि हा मुलगा चौथीमध्ये शिकणारा होता. तो खेळता खेळता त्या ठिकाणी गेला आणि तिथे पडला, त्याचा मृत्यू झाला. परंतु ही महत्त्वाची गोष्ट नाहीये. महत्त्वाची गोष्ट ही आहे की या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला. आपण अनेकदा असं म्हणतो की तलावांमध्ये ज्या काही चुका होतात त्यामध्ये प्रशासनाची चूक आहे, पण आहेच. त्याचबरोबर प्रशासन कोणाला काम देतं यावर प्रशासनाची कडी नजर आहे का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. कारण या संपूर्ण घटनेमध्ये या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आता समोर आलेलं आहे. ठेकेदारांवर प्रशासनाचं कोणतंही लक्ष नाहीये, कोणताही काबू नाहीये, कोणती जाच नाहीये आणि त्याच्यामुळे ठेकेदारांना हवं तसं काम ते करत राहतात, मनमानी कारभार होत राहतो आणि त्याच्यामध्येच अशा जे निष्पाप जीव आहेत ते जात राहतात. आपल्यासोबत आता माजी नगरसेविका आहेत प्रतिभा मॅडम, आपण त्यांना विचारूया. मॅडम, नेमकं काय झालंय, काय प्रकार घडलाय?
आज संध्याकाळी 6 वाजता म्हणजे 26 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता एक चौथीत शिकणारा मुलगा, म्हणजे जवळजवळ 9-10 वर्षाचा मुलगा, खेळत असताना बॅरिगेट तुटल्यामुळे तो खाली पडला, पाण्यात पडला, तलावात पडला आणि पडल्यानंतर त्याला ॲक्च्युली फटाफट काढता आलं असतं, परंतु कुठेतरी सुविधा कमी पडल्या, त्यांच्यापर्यंत फटाफट मदत मिळू शकली नाही, म्हणून त्या मुलाचा मृत्यू झाला. हे खूप मोठं दुर्दैव आणि त्यासाठी इतकं वाईट वाटते की खूप जमा झालेला जीव व्याकुळ झालेला का एकदा कधी त्या मुलापर्यंत मदत पोचते आणि आपण काढू त्या मुलाला, पण कुठेतरी प्रयत्न कमी पडले.
बरोबर आहे मॅडम, पण एक तलावाचं जे आहे काम सुरू होतं, बरोबर, प्रशासन कुठेतरी कामामध्ये दिरंगाई करते, आपण मान्य करूया.
हो, नक्कीच नक्कीच.
आणि ह्याच्यामध्ये सतत आता महानगरपालिकेवर कोणाचं लक्ष पण राहिलेलं नाहीये, परंतु कुठेतरी आपण कोणाला ठेका देतोय आणि काय पद्धती सुरू आहेत ह्यावर पण महानगरपालिकेचं लक्ष नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, लक्ष नाही. बरोबर बरोबर. हो, हां, नक्कीच. ज्यांना ठेका दिलाय त्या गार्डनचा, तलावाजवळील गार्डनचा, त्यांचं तर लक्ष पाहिजेच. जर बॅरिगेट तुटलाय तर त्यांनी ॲक्च्युली करायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, वॉचमॅन आहे तिकडे, वॉचमॅनशी आम्ही बोललो की तुमचं लक्ष नव्हतं का, एवढे बॅरिगेट तुटले तर तुम्ही का नाही प्रशासनाला बोलले? ते बोलले का ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले ते कॉन्ट्रॅक्टदारांना मी 2-3 वेळा सांगितलं 2-3 दिवसापूर्वी, पण त्यांनी लक्ष दिलं नाही. हे काम त्यांचं होतं.
बरोबर. मग आता कॉन्ट्रॅक्टर आम्ही तुम्हाला एकदा सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे ठेका आहे त्यांचं नाव आहे Ashutosh jha आणि Ashutosh jha हे शिंदे गटातील एका प्रसिद्ध व्यक्तीचे नातेवाईक देखील आहेत Ashutosh jha आणि खूप बहुचर्चित आहेत, फुलपाड्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यांचे नातेवाईक जे आहेत ते राजकारणात देखील सक्रिय आहेत, म्हणून कदाचित कुठेतरी त्यांना वाचवण्यासाठी किंवा हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा प्रयत्न कुठेतरी सुरू आहे असं तुम्हाला वाटतंय का?
असणार, असू शकते, मी याबद्दल जास्त काय बोलू शकत नाही, पण तुम्हीच विचार करा.
गुन्हा दाखल करण्याचा प्रक्रिया सुरू आहे, काय आहे?
गुन्हा दाखल आता त्यांच्या आई वडिलांवर आहे, पण माझं मत की हे जे झालं हा कुठेतरी निष्काळजीपणा झाला महापालिकेचा, त्या कॉन्ट्रॅक्टरचा, तर ते कुठेतरी आता त्यांनी सावध म्हणजे ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हां. बरोबर.
जर तुम्ही ठेका घेतात तर तुमचे पूर्ण जबाबदारी आहे, त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं.
बरोबर. मग आता तुमची मागणी काय आहे? म्हणजे आता तुम्ही त्या परिसरामध्ये तुम्ही एकदा प्रतिनिधित्व केलेलं आहे त्या परिसराचं, आता तुमची मागणी काय आहे लोकांसाठी?
मागणी अशी की बॅरिगेट तर ते व्यवस्थित झालेच पाहिजे, कंपाऊंड व्यवस्थित झालंच पाहिजे. शिवाय तिकडे गर्दुले जे बसतात त्यांच्यावर आळा बसला पाहिजे. गर्दुले बसत असतात, पीत असतात, चरस गांजा पीत असतात, आजूबाजूच्या रहिवाशांना खूप त्रास आहे. याच्या आधीसुद्धा माझा पत्रव्यवहार झालेला आहे, पोलिसांना सुद्धा झालेला आहे पत्रव्यवहार, की अशा ठिकाणी 2-3 ठिकाणी आहेत, हे फक्त खडपा तलावच नाही, अशी बरीचशी ठिकाणं आहेत. एक प्रथमेश नगरचा भाग आहे मागचा भाग, एक रामजी नगर म्हणून आहे नरेंद्र ब्रह्मा कॉम्प्लेक्स त्याच्या मागचा भाग आहे, पुन्हा RV apartment, मिलन अपार्टमेंटचा मागचा भाग. आता तिकडे काम चालू असल्यामुळे तिकडे थोडंसं कमी आहे, पण जिकडे अंधार भाग असतो अशा ठिकाणी हे गर्दुले बसत असतात, कुठेतरी रहिवाशांना त्याचा त्रास होत असतो, तर ह्याला आळा बसला पाहिजे.
तुम्ही तिकडे राहता, काय सांगाल, काय हालत आहे सध्या परिसराची?
काय आलं तर म्हणजे सकाळ तर पूर्ण नगरामध्ये, नारायणनगरमध्ये सर्व दुःखाचं वातावरण चालू आहे. आणि आता काय बोलणार, तर ह्याच्या मागे आता प्रशासन काय कठोर कारवाई करेल ती आता आम्ही बघतो, वाट बघतो.
मुलाच्या आई वडिलांची काय कंडिशन आहे, काय सांगाल?
आता त्यांच्याशी तर आम्ही काय बोलू शकत नाही, कारण का त्यांच्यावर तर पूर्ण दुःखाचा डोंगर पडला आहे, तर आम्ही त्यांच्याशी काय बोलू शकत नाही या गोष्टीवर.
त्यांची बरोबर काहीच नाही बोलू शकत त्यांची.
मुलाला गावी नेण्याचा आता त्यांचा प्रयत्न
तर त्यांचं सर्व नातेवाईक सर्व गावीच राहतात, त्याचा जन्म इथे झाला आहे, म्हणून ते बोलतात इथून जाणार, त्यानंतर डायरेक्ट ते गावी जाणार, रायगडला राहतात ते मासाळ्यामध्ये, तिकडेच जाणार आहे.
हो. तुम्ही तिकडे आता इतके दिवस झाले काम पाहताय की काम होतंय तलावाचं, एक नागरिक म्हणून काय सांगाल, कोणाची चूक आहे, काय सांगाल?
आता बघायला गेलं तर आम्ही पण कामधंदा जातो, पण आम्ही तर 24 तास तिकडे जाऊ शकत नाही की कोणाची चूक आहे कोणाची नाही चूक आहे. आम्ही पण ह्याच्यावर आधी पण कंप्लीट केलेलं आहेत, प्रतिभा मॅडमला केलेलं आहे, सर्वांना केलेलं आहे, त्यांनी पण कंप्लीट केलेले आहेत वरती. आता ह्याच्यामध्ये कोणाची चूक आहे ते आता प्रशासनाने बघावं की कोणाची चूक आहे ह्याच्यामध्ये.
म्हणजे जसं म्हणाले मॅडम पण की ठेकेदाराचा निष्काळजीपणा कुठेतरी,
आता बघायला गेलं तर ठेकेदाराचीच गोष्ट आहे ना, का त्यांच्याकडे प्रशासन पण त्यांच्याकडे सोपवलेलं असतं ना ठेकेदाराकडे की हे तुम्ही याकडे गोष्टीकडे लक्ष द्यावे लागेल, मग त्यांचीच चुकी असणार ना त्यामागे.
सिक्युरिटीचं पण लक्ष नाही दिलं त्यांनी.
सिक्युरिटी पण असतो, येतो जातो येतो जातो असतो, त्यामध्ये एकच सिक्युरिटी पूर्ण गार्डन कसं हँडल करेल? पाणी पण तो, मी ऐकलं की पाणी बिणी सर्व तोच बघतो आणि सिक्युरिटी पण तोच असेल, तर तो एकटा हँडल कसा करेल त्या गोष्टी?
बरं, धन्यवाद. जसं की आपण पाहिलं की अद्यापही महानगरपालिकेवर कोणतीही बॉडी नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा निवडणुका पण आता पुढे जात चालल्या, त्यामुळे कुठेतरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर जसा निकष नाहीये तसा कर्मचाऱ्यांवर पण नाहीये आणि त्या प्रभागाच्या कोणत्याच अधिकाऱ्यावर नाहीये. आणि या संपूर्ण मुद्द्यामुळे ठेका कोणाकडे जातोय, तो किती सिक्युरिटी पाळतोय, तो किती नियम नियमावली पाळतोय, त्यामध्ये घोटाळा होतोय की नाही, कितीचं टेंडर कितीपर्यंत पोहोचतंय, या सगळ्या मुद्द्यांकडे कोणाचंच लक्ष नाही. नुकतीच आपण पालघरमध्ये पण एक बातमी केली होती की शिंदे गटाचा राज्यापासून पालघरमध्ये आला तेव्हा 1 कोटीचे टेंडर 10 कोटी दाखवायला लागले आणि ह्या बातमीमध्ये देखील कुठेतरी शिंदे गटाचंच नाव समोर येताना देखील दिसून येत आहे. पाहण्यासारखं असेल हे संपूर्ण मुद्द्यामध्ये पुढे काय होतं आणि सार्थकला न्याय मिळतो की हे प्रकरण देखील इतर प्रकरणासारखं दाबलं जातं. धन्यवाद.